दहिसरमध्ये मोर्चा काढण्यात आला ते आपण पाहिलं. त्यानंतर आता Hingoli मध्ये जाऊयात. हिंगोलीच्या वसमत शहरामध्ये बंदची हाक देण्यात आलेली आहे. आंबेडकरवादी संघटनांच्या वतीनं इथं बंदची हाक देण्यात आलेली आहे. व्यापाऱ्यांकडून बंदला पाठिंबा दिला जातोय आणि बाजारपेठ आज पूर्णपणे बंद आहे.
शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये संविधानाची या ठिकाणी प्रत ठेवण्यात आली होती आणि त्याच प्रतीला जे आहे ते एका आरोपीने तोडफोड केली आणि त्याचे पडसाद जे आहे ते संपूर्ण परभणी शहरामध्ये पडले होते. त्या ठिकाणी जाळपोळ झाली होती, दंगल झाली होती, दगडफेक देखील झाली होती आणि याच दगडफेकीमध्ये पोलिसांनी काही तरुणांना देखील अटक केली होती, त्यांना मारहाण देखील करण्यात आली होती. याच दरम्यान त्यात संपूर्ण कार्यकर्त्यांना अटक देखील करण्यात आली होती. त्यातला एक जे आहे ते सूर्यवंशी नावाचा जो तरुण आहे तो मृत्यू झालेला आहे आणि त्याचेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता पडसाद पडत आहेत. रिपब्लिकन सेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्राला बंदची हाक देखील देण्यात आलेली आहे. मी उभा आहे Hingoli जिल्ह्याच्या वसमत शहरामध्ये आणि याच वसमत शहरातील जे आहे ते झेंडा चौक परिसर असेल, मामा चौक परिसर असेल, संपूर्ण शहरातील जे आहे ते संपूर्ण व्यापारी संकुलन बंद देखील ठेवण्यात आलेले आहे, कडकडीत बंद देखील ठेवण्यात आलेला आहे आणि याच परिसरामध्ये जे आहे ते पोलिसांचा देखील मोठा चोख बंदोबस्त देखील पाहायला मिळत आहे. आता याच तरुणाला न्याय कधी मिळणार हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. परंतु आता रिपब्लिकन सेनेच्या वतीने याच घटनेचा निषेध म्हणून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देखील देणार आहेत. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra news, Vasmat, Hingoli.